नमस्कार मित्रांनो, आज एक भव्य दिव्य ओपन्स मैदान पार पडतंय वडकी हिंदकेसरी आणि या मैदानात बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासूर बकासूर गट क्रमांक 13मध्ये गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाला आहे. पण मित्रांनो, मैदानाची तारीख जेव्हा कळली तेव्हापासून एकच चर्चा चालू होती की या मैदानात बकासूर आणि स्वर्गीय पंढरीनाथ फडके यांचा सर्जा, 10-10 सरकार यांचा सर्जा हा आपल्याला बकासूरसोबत पाहताना दिसेल. पण मित्रांनो, बकासूरने आपल्याला धप्पा दिला महाराजच्या रूपात, म्हणजेच घरचा साज बकासूर आणि महाराज आपल्या पाहताना दिसले. मग नक्की सर्जा नक्की कोणासोबत पळेल, कोणत्या गटामध्ये पळेल, हा सर्वांनाच प्रश्न पडला आहे. कारण सर्जा अजून तरी कोणत्याच गटामध्ये पळताना नाही दिसला. जवळजवळ 50 गट पळून झालेत आणि शेवटचा गट असणार आहे 74. नक्कीच सर्वांना एकच प्रश्न पडला आहे, सर्जा नक्की कोणत्या गटामध्ये पळेल, कोणासोबत पळेल. तर मित्रांनो, सर्जा आज या मैदानामध्ये आपल्याला पळताना नाही दिसणार. नक्की सर्जा सज्ज झाला आहे पुसेगाव हिंद केसरीचं मैदान गाजवण्यासाठी. या मैदानासाठी सर्जाला खूप साऱ्या शुभेच्छा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स आहे भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.